या धरणे आंदोलनाच्या आपण आज महाराष्ट्रातली परिस्थिती जर बघितली तर एकीकडे सत्तेवर येत असताना वेगवेगळ्या खोट्या आश्वासनाच्या माध्यमातून सत्तेवर येत आणि सत्तेवर आल्यानंतर या आश्वासनांचा विसर पडावा सगळ्यात महाराष्ट्रातल्या जनतेची ही केलेली चेष्टा आज कृषी विभागच्या माध्यमातून जर बघायला गेलो तर एकीकडं महाराष्ट्रात त्याचबरोबर देशात आपण म्हणतो की भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि या कृषी प्रधान देशाच्या ज्या शेतकऱ्याच्या समस्या त्या कुठेही सोडवताना आपल्याला हे शासन कुठेही दिसत मग ते केंद्रातलं असू दे नाही तर असू आज जे महाराष्ट्रातलं सरकार आज सत्तेवर आलं चार महिन्यापूर्वी त्यावेळेस त्यांनी सांगितलं होत कि आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू केली का आज मार्च महिना सुरू आहे आज चार महिने सत्तेवर आले तुम्ही येऊन आणि सत्तेवर आल्यानंतर चार महिन्यानंतर सुद्धा आज मार्च महिना आहे मार्च महिन्याच्या वसुलीच्या धर्तीवर आज प्रत्येक बँका या आमच्या शेतकऱ्याला आज अडचणीत आणण्याचा प्रयत्न या निमित्तानं ते करताय खरे अर्थ ना कालपासून अधिवेशन सुरू झालं आणि या अधिवेशनात खऱ्या अर्थानं तुम्ही जे काही आज हे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांना आज न्याय मिळणं गरजेचं आणि म्हणून आज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज धरणे आंदोलन विविध ठिकाणी महाराष्ट्रात सगळीकडे केले जात आहे आणि हे फक्त महाराष्ट्रातल्या जे इतके दिवस हि माध्यमातून आलेलं सरकार होत आता आलेलं आहे ते सरकार सरकारचं आहे असं म्हणत पण आज जे सत्तेवर आले खर तर कुठ तरी एकीकडं गेल्या अडीच वर्षाच्या माध्यमातून जे काही सत्ता बदल झाली ते सत्तेवर येत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं आज या ठिकाणी आमच्या सावकाराने की तरी ईडीची भीती दाखवून ज्यांनी आज महाराष्ट्रात देशात वेगवेगळ्या पद्धतीचे भ्रष्टाचार करून आज हे सत्तेवर आले आणि सत्तेवर आल्यानंतर जे भ्रष्ट लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करायच्या ऐवजी त्यांच्या सोबत आज ही खुर्चीला खुर्ची लावून बसतात आपण बघितलं आणि मग महाराष्ट्रातल्या या सर्वसामान्य शेतकऱ्याचा ज्या काही अडी अडचणी आहेत त्यांना विसर पडलेला आहे आणि मग आज राज्यातील अवस्था आहे ती आज गेली दोन महिने आपण वेगवेगळ्या वे पद्धतीनं ते संतोष देशमुखांच्या हत्येचा असू दे आज जालन्यामध्ये भोकरदन झालेल्या आमच्या धनगर समाजातल्या बोराडे काय नव्हते कैलास बोराडे म्हणजे महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था किती जागृत आहे हे या निमित्तानं आपल्याला आणखी एक कैलास बोराडे तरी म्हणजे विवस्त्र करून जे गरम सळ्या आज ते गरम करून आज त्यांना ते वेगवेगळ्या पद्धतीने झटके दिले जातात आणि मग संतोष देशमुखच्या माध्यमातून तर तुम्ही आपण सगळ्यांनीच बघितलेलं की ज्या राज्यातले एक मंत्री महोदय या सगळ्या हत्याकांडाच्या मागा पण त्यांचा आज त्या संतोष देशमुखांनी देशमुखांच्या वर केलेल्या अन्यायाचा म्हणजे जसं संभाजी महाराजांना तडपडून मानलं गेलं आज आपण एकीकडे छावा सगळेजण आपण बघतोय तशाच पद्धतीनं आज संतोष देशमुखांना सुद्धा आणि आमच्या त्या कैलास बोराडे सुद्धा मारण्याचा प्रयत्न आज या निमित्तानं केले बघतोय आणि मग अशा परिस्थितीत या महाराष्ट्रात जी कायदा सुव्यवस्था आहे ती कायदा सुव्यवस्था एकीकड केंद्रातल्या जे केंद्रीय मंत्री मंत्री त्यांच्या मुलांना त्यांच्या मुलीची छेडछाड काढली जाते आणि त्याचा सुद्धा आज या निमित्तानं या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी आज या निमित्तानं निषेध करतो आणि त्याचबरोबर जिवंत म्हणजे चार वर्षाच्या मुलीवर एका नराधमान अत्याचार करावा आणि परत त्याची तिला मारून टाकावं ही परिस्थिती आज या महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून म्हणून म्हणतो की मगाशी आमच्या बिराजदार साहेबांनी मांडलो होत की खऱ्या अर्थानं ही नैतिक जबाबदारी स्वीकारू एक तर अर्थमंत्र्यांनी बरोबर मं, या सगळ्याच मुख्यमंत्र्यांनी त्याच्यानंतर जे काही आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी या निमित्तानं राजीनामा देणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर जे आज ज्या त्यांना पाठी फक्त आरोप त्यांचा फक्त राजीनामा घेतला गेला तर त्यांना या आरोपात आरोपी करून खरा अटक करण्याची जबाबदारी आज या महाराष्ट्र राज्याच्या मंत्री महोदयांची आहे असं मी या निमित्तानं आज या निमित्तानं म्हणतो की आज एक दिवशी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे आणि भविष्य काळात याच पद्धतीनं जर महाराष्ट्रातलं शासन हे शासन करते जर आपण त्या सर्वसामान्य लोकांना जर न्याय देणार नसतील तर या पुढच्या काळा आपल्याला वेगळ्या पद्धतीच तीव्र आंदोलन सुद्धा या निमित्तानं आपल्याला करावं लागेल आज जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो जो तालुका शंभर टक्के महाराष्ट्रात जे अवर्षणग्रस्त तालुक्यात त्यात ता गणला जातो या तालुक्याला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीची सत्ता असताना या तालुक्याला या, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांच्या शेतीला पाणी मिळण्यासाठी जवळ जवळ आपण आठ ते वर्षात आठ ते नऊ महिने आज ही महिषाची योजना चालू ठेवू आणि मग त्याच पद्धतीनं आज दिवसेंदिवस आज मार्च महिना आहे मार्च एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये परत एखाद्या वेळेस आमच्याकडे अवकाळी पाऊस पडला तर पढ़ा। पढ़ा। या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जर पाणी मिळायचं असेल तर खऱ्या अर्थानं या प्रशासनाच्या माध्यमातून या शासनाला जाग आणणं गरजेचं की या तालुक्यातल्या शेवटचा तालुका असलेला या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आज कुठंही जी काही महिशाची विस्तारित योजना मंजूर झाली त्या मंजूर झालेल्या योजनेच काम आज रखडताना आपण सगळ्यांनी बघतोय आणि हे कशासाठी रखडलं जात फक्त निधी नाही म्हणून रखडलं गेलं जातोय आमच्या कदम सरांनी सांगितलं की जे आम्ही सत्तेवर येताना आमच्या या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना जे काही लाडकी बहीणच्या माध्यमातून जे काही आपण जे अनुदान दिलं त्या अनुदानाच्या माध्यमातून आज हे सत्तेवर आल्यानंतर सुद्धा आज तालुक्यातल्या ज्या काही महाराष्ट्रातल्या आमच्या माता त्यांची नाव कट करायचं कारस्थान सुद्धा हेच प्रशासनाच्या माध्यमातून हे महाराष्ट्र शासन करत आहे महायुतीचं हे सुद्धा आज या निमित्तानं आपल्याला लक्षात आणलं पाहिजे म्हणून Osionfish. या ज्या काही आमच्या मागण्या या जे सरकार त्या सरकारनं लवकरात लवकर या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी योग्य पावलं जर उचलली नाही तर या निमित्तानं पुढच्या काळात आपल्याला याही पेक्षा आपल्या हक्कासाठी आंदोलन तीव्र करावं लागेल एवढंच या निमित्तानं मी या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि प्रशासनानं या आमच्या ज्या काही मागण्या त्या महाराष्ट्र शासनाला कळवाव्या आणि येणार अधिवेशन चालू आहे त्यात या आमच्या लोकांना या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी या निमित्तानं विनंती आणि थांबतो जय महाराष्ट्र

असो कर्ज करायचं काय अरे सरकारच करायचं आगण... काय आमच्या मागण्या मान्य करा आमच्या मागण्या मान्य करा संपूर्ण कर्ज माफी शेतकरी कर्जमाफी अरे या सरकारचं करायचं काय धिकार असो पाणी आक <Calaveres> <question> बैठ okay. जा